आपल्या घरातली मुलगी असती, बहीण असती, आपण असं बोललो असतो का?
भारतीय महिला क्रिकेट संघाने विश्वचषकाला गवसणी घातली आणि इतिहास रचला. या विश्वचषकात सर्व महिला खेळाडूंसह स्टार फलंदाज Smriti Mandhana हिनेही दमदार कामगिरी केली. या विश्वचषकानंतर क्रिकेटर Smriti Mandhana आणि संगीतकार पलाश मुच्छल यांची लगीनघाई सुरू झाली. या सगळ्यात पलाश मुच्छल याने भारतीय महिला क्रिकेट संघाने विश्वचषक जिंकलेल्या नवी मुंबईतील DY Patil स्टेडियमवर थेट स्मृती मानधनाला प्रपोज केलं आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. या सगळ्यात लग्नाचा मुहूर्तही ठरला होता. मात्र स्मृती मानधनाच्या वडिलांची प्रकृती अचानक बिघडल्यामुळे संगीतकार पलाश मुच्छल याच्यासोबत होणारा लग्न सोहळा पुढे ढकलण्यात आला आहे. मात्र पलाश मुच्छल संदर्भातील काही चॅट्स सोशल मीडियावर व्हायरल झाल्यामुळे एकच खळबळ उडाली असून उलटसुलट चर्चांना उधाण आलं आहे. दोघांच्याही वैयक्तिक आयुष्याबद्दल बरंच काही बोललं जात असल्यामुळे अनेकांनी संताप व्यक्त केला आहे. या पार्श्वभूमीवर मराठी कलाविश्वातील प्रसिद्ध संगीतकार व गायक डॉक्टर सलील कुलकर्णी यांनी एक व्हिडिओ शेअर करत हे सगळं करून काय साध्य होणार आहे असं म्हणत नेटकऱ्यांना फटकारलं आहे.
काय आहे म्हणजे, be a little kind, be a little mature. आपल्या घरचं कोणी असतं तर असं नसतं केलं.
प्रसिद्ध गायक व संगीतकार डॉक्टर सलील कुलकर्णी यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत म्हटलं की, मित्रमैत्रिणींनो, आपण असे का वागत आहोत? स्मृती मानधनाच्या आयुष्यात जे काही झालं असेल ते ती आणि तिच्या जवळची लोकं बघतील. आपल्या घरातील मुलगी असती किंवा बहीण असती तर आपण असं काही बोललो असतो का? सर्वांपेक्षा जास्त आपल्याला माहिती आहे आणि सर्वांच्या आधी आपल्याला माहिती आहे हे सांगण्याची काय हौस आहे? आपल्याला इतकी घाई कशाला सतत बातम्या पसरवण्याची, काहीही माहीत नसताना वाढवून सांगण्याची, हे काय आहे? आपण थोडं समजूतदारपणे वागलं पाहिजे. आपल्या घरचं कोणी असतं तर आपण असं नसतं केलं. या सर्व गोष्टी तुम्हाला आधी कळल्या तर अशी कोणती अचिव्हमेंट ठरणार आहे? जरा आपापलं बघूयात ना. तसेच प्लीज स्मृतीच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल चर्चा करणं थांबवा, तिला तिचं आयुष्य जगू द्या, असे सलील कुलकर्णी यांनी व्हिडिओच्या कॅप्शनखाली लिहिलं आहे. एकंदरीत सलील कुलकर्णी यांनी महत्त्वाचे मुद्दे उपस्थित करत स्मृती मानधनाच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सुरू असलेली उलटसुलट चर्चा थांबवण्याचे आवाहन केलं आहे. या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी असंख्य कमेंट केले असून अगदी मनातलं बोलला सर असं म्हणत सलील कुलकर्णीच्या मताला पाठिंबा दिला आहे.
दरम्यान भारतीय महिला क्रिकेट संघाची खेळाडू Smriti Mandhana आणि संगीतकार पलाश मुच्छल यांचा लग्न सोहळा रविवार 23 नोव्हेंबर 2025 रोजी पार पडणार होता. मात्र स्मृतीच्या वडिलांची प्रकृती अचानक बिघडल्यामुळे हा लग्न सोहळा तात्पुरता रद्द करण्यात आल्याची माहिती देण्यात आली. पण याच दरम्यान स्मृतीने पलाश बरोबरचे लग्नासंदर्भातील फोटोज इंस्टाग्रामवरून डिलीट केल्यामुळे आणि पलाश मुच्छल संदर्भातील काही चॅट्स व्हायरल झाल्यामुळे सोशल मीडियावर उलटसुलट चर्चांना उधाण आलं आहे. पलाश स्मृतीला धोका देत असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत आणि स्मृतीच्या वडिलांचा आजारपणही पलाश मुच्छलच्या फसवणुकीमुळे सोडवल्याचं बोललं जात आहे. या चर्चेच्या प्रवाहात पलाशची बहीण पलक मुच्छलने कुटुंबाच्या प्रायव्हसीचा आदर करा आणि कृपया अफवा पसरवू नका अशी विनंतीही दोघांच्या चाहत्यांना केली होती. त्यानंतर आता मराठी कलाविश्वातील प्रसिद्ध गायक व संगीतकार सलील कुलकर्णी यांनी देखील स्मृती मानधनाच्या लग्नाबाबत होणाऱ्या उलटसुलट चर्चांवर प्रतिक्रिया दिली आहे आणि हे सगळं करून नेमकं काय साध्य होणार आहे असा सवालच नेटकऱ्यांना केला आहे.
काय हौस आहे की सगळ्यांपेक्षा जास्त आपल्याला माहिती आहे, सगळ्यांच्या आधी आपल्याला माहिती आहे हे सांगण्याची.
तर प्रसिद्ध गायक, संगीतकार व दिग्दर्शक सलील कुलकर्णी यांच्या कामाबद्दल जाणून घेऊयात. विविध बालगीते व संवेदनशील गीतांसाठी सलील कुलकर्णी मराठी कलाविश्वात लोकप्रिय आहेत. विशेष बाब म्हणजे सलील कुलकर्णी यांनी संगीत कलेची आवड जोपासण्यासह वैद्यकीय शिक्षणही पूर्ण केलंय. त्यांनी अनेक प्रसिद्ध मराठी अल्बम, चित्रपट आणि मालिकांसाठी संगीत दिलं असून त्यांची गाणी सर्वच वयोगटातील रसिकांमध्ये प्रसिद्ध आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून सलील कुलकर्णी आणि संदीप खरे यांच्या आयुष्यावर बोलू काही या कार्यक्रमाला रसिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असून हा कार्यक्रम सर्वत्र गाजत आहे. तर सलील कुलकर्णी दिग्दर्शित एकदा काय झालं या मराठी चित्रपटाने 69व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार पटकावला होता. तसेच ते उत्तम लेखक असून विविध विषयांवरील त्यांची पुस्तके प्रकाशित झाली आहेत. सध्या सलील कुलकर्णी संगीत विश्वात सक्रिय आहेत आणि विविध विषयांवर सोशल मीडियावर व्यक्तही होत असतात. त्यांना क्रिकेटची प्रचंड आवड असून भारतीय क्रिकेट संघाच्या विविध सामन्यांसंदर्भात सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत ते आपली मते मांडतात आणि भारतीय खेळाडूंचे कौतुकही करतात. त्यामुळे भारतीय क्रिकेट संघाची खेळाडू स्मृती मानधनाच्या लग्नासंदर्भात उलटसुलट चर्चा सुरू असताना स्मृतीला तिचं आयुष्य जगू द्या असं म्हणत त्यांनी नेटकऱ्यांना फटकारलं आहे.
मित्रमैत्रिणींनो, आपण असे का वागतो? त्या स्मृती मंधानाला जे काही तिच्या आयुष्यात झालं असेल ती बघेल, तिच्या जवळची लोकं बघतील. आपल्या घरातली मुलगी असती, बहीण असती, आपण असं बोललो असतो का? काय हौस आहे की सगळ्यांपेक्षा जास्त आपल्याला माहिती आहे, सगळ्यांच्या आधी आपल्याला माहिती आहे हे सांगण्याची. कोणाच्या मृत्यूच्या बाबतीत, सगळ्याच्या बाबतीत घाई कसली सतत बातम्या पसरवण्याची, माहिती नसताना वाढवून सांगायची, हे काय आहे? म्हणजे be a little kind, be a little mature. आपल्या घरचं कोणी असतं तर असं नसतं केलं आपण. आणि काय होईल, असं कुठला अचिव्हमेंट होणार आहे की तुम्हाला आधी कळलं तर? काही नाही, जरा आपापलं बघूया ना.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मनोरंजन क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी lokmat filmyला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा lokmat filmy.